एक धक्कादायक बातमी रत्नागिरीमधून. रत्नागिरीमध्ये नर्सिंगला शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. रत्नागिरीच्या चंपक मैदानातील ही घटना आहे. नर्सिंगला शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार केला गेलाय. जिल्हा शासकीय रुग्णालयातील सर्व कर्मचारी त्यानंतर रस्त्यावर उतरले आणि या सर्व कर्मचाऱ्यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयातील कामकाज बंद पाडलंय. तर रत्नागिरीच्या चंपक मैदानातील ही घटना आहे. या ठिकाणी नर्सिंगला शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार केला गेला. त्यानंतर मात्र या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला बघायला मिळतात. नागरिक इथले आक्रमक झाले, सोबतच रुग्णालयातील कर्मचारी सुद्धा आक्रमक झाले होते. जिल्हा रुग्णालयातील या सर्व कर्मचाऱ्यांनी आक्रमक होत रस्त्यावर उतरत जिल्हा शासकीय रुग्णालयातील कामकाज बंद पाडलंय. तर या घटनेनंतर ही दोन दृश्य आपण पाहतोय. नर्सिंगला शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार केला गेला, त्यानंतर एकीकडे जिल्हा शासकीय रुग्णालयातील कर्मचारी रस्त्यावर उतरले तर दुसरीकडे नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले होते आणि या सर्व नागरिकांनी पोलिसांसोबत वाद सुद्धा घातल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर या संपूर्ण प्रकरणी लवकरात लवकर आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात केला गेला होता. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे जिल्हा शासकीय कर्मचारी रस्त्यावर उतरले होते तर रत्नागिरीमध्ये नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले होते आणि या घटनेचा निषेध या सर्व नागरिकांनी केलाय. त्यांनी पोलिसांना विनंती सुद्धा केलेली आहे, या प्रकरणी लवकरात लवकर आरोपीला ताब्यात घ्या आणि कठोरात कठोर शिक्षा करा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. तर चंपक मैदानातील या घटनेनंतर इथले नागरिक आक्रमक झाले होते. या सर्व नागरिकांनी पोलिसांसोबत हुज्जत घातली आहे. नागरिक आक्रमक झाले होते आणि या नागरिकांनी लवकरात लवकर या नराधमाला ताब्यात घ्या, अटक करा अशी मागणी केली आणि पोलिसांसोबत हुज्जत सुद्धा घातली आहे. रत्नागिरीकर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले होते. पोलिसांनी या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई करावी यासाठी नागरिक आक्रमक झाले होते. या नागरिकांनी पोलिसांसोबत हुज्जत घातली आहे.